नमस्कार, आपण आत्ता गुहागरच्या समुद्रकिनाऱ्यावर आलो आहोत. दिवाळीची सुट्टी असल्यानं गुहागरचा समुद्रकिनारा पर्यटकांनी गजबजलेला आहे. पण त्याचबरोबर आपल्याला समोर जी गर्दी दिसतेय ती आहे सूर्यग्रहण पाहण्यासाठी जमलेल्या आबालवृद्धांची. आयुकामुळे मंगळवारी म्हणजे पंचवीस ऑक्टोबरला सायंकाळी गुहागरवासियांना खंडग्रास सूर्यग्रहण समुद्रकिनाऱ्यावरून पाहण्याची संधी मिळाली. आयुका म्हणजे प्राध्यापक जयंत नारळीकर यांनी स्थापन केलेलं खगोल विज्ञान आणि खगोलभौतिक आंतर विश्वविद्यालय केंद्र, Inter University Centre for Astronomy and Astrophysics. सूर्यग्रहणाबद्दलचा अपसमज दूर व्हाय व्हायला पाहिजे, विज्ञानप्रेमींना सूर्यग्रहण पाहता यावं म्हणून आयुका या संस्थेच्या माध्यमातून मुक्तांगण विज्ञान शोधिकेत कार्यरत असलेल्या सौ शिवानी काणे आणि त्यांचे काही सहकारी मुद्दाम गुहागरला आले आणि त्यांनी सूर्यग्रहण पाहण्यासाठी खास आवरण असलेले चष्मे, ज्याला सोलर गॉगल म्हणतात, तर ते सुद्धा इथे आलेल्या सगळ्या लोकांना मोफत दिलेत. त्यामुळं इथे आलेल्या अनेक विद्यार्थ्यांना, नागरिकांना, पर्यटकांना सु खंडग्रास सूर्यग्रहण कसं दिसतं याचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. आणि ही व्यवस्था आयुकानं केल्याबद्दल सर्वांनीच आयुकाचे आणि शिवानी काणेंचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभारही मानले. आपल्याला समोर जी दुर्बीण दिसते ना, या दुर्बिणीतून सूर्यग्रहण बघता यावं म्हणून त्याला समोर एक मोबाईल जोडलेला आहे आणि या मोबाईल स्क्रीनवर दिसणारं ग्रहण हे सगळ्यांनी इथं आलेल्या पाहिलं. तसंच काही जणांनी या सूर्यग्रहणाची आठवण राहावी म्हणून सूर्यग्रहणाचे फोटो आणि व्हिडिओ हे सुद्धा आपल्या मोबाईलवर चित्रित केलेत. हा सगळा अनुभव कसा होता हे पहिल्यांदाच सूर्यग्रहण अनुभवणारी समृद्धी मोरे नावाची विद्यार्थिनी काय म्हणाली ते आपण ऐकूया.
Hello, good morning everyone. My name is Samruddhi Santosh Shinde. I am from Balbharati Public School. As I today I seen the uh, partial solar eclipse here. When I was in sixth, that time I studied about it, but in reality it was so nice. Thank you, IUCAA, for this lovely, wonderful program. Thank you.
Guhagar न्यूजमुळे आम्ही इथे येऊ शकलो असं अनेकांनी मला आवर्जून सांगितलं. पालशेतवरून आलेले शिंदे गुरुजी मला काय म्हणाले तेही आपण ऐकूया. हां,
नमस्कार, मी विक्रम शिंदे, प्राथमिक शिक्षक, अ, Guhagar पंचायत समिती. आज खंडग्रास सूर्यग्रहण संपूर्ण देशभरात, जगभरात म- आपल्याला पाहायला मिळतंय आणि Guhagar न्यूजची बातमी अ, ग्रुपला पाहिल्यानंतर ही बातमी पाहिली आणि मी लगेचच अ, समुद्राकडे आलो आणि मला देखील ही संधी अ, पाहायला मिळाली. म्हणजे खंडग्रास सूर्यग्रहण मला लाईव्ह पाहता आलं, याचा मला या ठिकाणी आनंद होतोय. मी Guhagar न्यूजचे अ, धन्यवाद व्यक्त करतो.
या संपूर्ण उपक्रमाबद्दल आयुकाच्या शिवानी काणे आणि चिपळूणच्या युनायटेड स्कूलमधले भूगोलाचे शिक्षक दीपक आंबवकर यांच्याशी आपण संवाद साधतोय. आपण ऐकूया ते काय म्हणतात ह्या ग्रहणाबद्दल ते.
नमस्कार, अ, मी शिवानी काणे. मी पुणे पुण्यातनं आयुका या संस्थेतनं आली आहे. I U C A is Inter University Centre for Astronomy and Astrophysics. आम्ही लहान मुलांसाठी विज्ञान सोपं करून आपण कसं शिकवू शकतो यावर भरपूर काम करतो. ही नारळीकरांनी अ, स्थापन केलेली संस्था आहे. तर आजचं सूर्यग्रहण हे भारतातनं वेगवेगळ्या सहा ठिकाणहून दाखवायचा हा उपक्रम होता. अ, तर मी मूळ आता मी चिपळूणला असते म्हणून मी Guhagar अ, हे गाव निवडलं. इथे छान अ, समुद्रावरनं अगदी सूर्यास्त होईपर्यंत सूर्य आपल्याला दिसणार होता, त्यामुळे आपण हे ठिकाण निवडलं. आणि सगळ्यांनी तुम्ही बघूच शकता, खूप छान सूर्यग्रहणाचा अनुभव अ, इथे घेतलेला आहे. तुम्हाला हे सगळं लाईव्ह जर यूट्यूबवर बघायचं असेल तर आयुका सायपॉप या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की अ, हा पूर्ण उपक्रम तुम्ही परत बघू शकता. सायबेरिया आणि नैनिताल, अ, त्याच्यानंतर एरीज या सगळ्या ठिकाणून अ, तुम्ही या सगळ्या ठिकाणचं तुम्ही ग्रहण बघू शकता. आपल्या इथे Guhagar मध्ये आणि पुण्यात तेवीस टक्के सूर्य झाकला गेला होता, पण बाकी ठिकाणी भारताच्या बाहेर वगैरे पंच्याऐंशी टक्के सूर्य झाकला गेला होता. तर थोडीशी सूर्यग्रहणाबद्दल माहिती आंबावकर सर देतील. ह्यांच्यामुळे आज आपल्याला इथे टेलिस्कोप मिळालाय. आणि thank you Ambavkar sir. आणि ते आपल्याला आता पुढची सूर्यग्रहणाबद्दलची माहिती देतील.
तर मी दीपक आंबोकर, मी युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूणला भूगोलाचा शिक्षक आहे आणि गेली पंचवीस ते तीस वर्ष मी भूगोल हा विषय शिकवतो. अवकाश निरीक्षण करणं, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण असले इव्हेंट मी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करतो. आजचा इव्हेंट देखील पंचवीस ऑक्टोबरचा हे स खंडग्रास सूर्यग्रहण. बरेच लोक शिक्षण जास्त झालं तरी पण घरात बसून काही गैरसमजुतींमुळे हे सूर्यग्रहण बघत नाहीत, पण ह्या लहान मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा म्हणून आम्ही खास करून आज Guhagar च्या चौपाटीवरती हे सूर्यग्रहण आयोजित केलेलं आहे. आणि खास आमचा हेतू आहे म्हणजे लोकांच्या मनातील ज्या गैरसमजुती आहेत किंवा जुन्या रूढी परंपरा आहेत, चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहणाविषयी लोकांच्या मनात काही गैरसमज आहेत, ते आजच्या विज्ञान युगामध्ये लोकांच्या मनातून निघून जायला पाहिजेत. आणि हा खरा एक खगोलीय घटना, त्याचा लहान मुलांपासून सर्वांनी आनंद घ्यावा. आणि हे एक अवकाशीय खगोलीय घटना, याच्यामध्ये विशेष काही नाही. बरेच लोक तुम्हाला लक्षात आलं असेल की म्हणजे घरात साठवलेलं पाणी देखील सूर्यग्रहण संपल्यानंतर ओतून टाकतात, का तर ते पाणी खराब होतं. जर भांड्यातलं पाणी खराब होत असेल तर विहिरीतलं पाणी खराब नाही का होणार? एक साधी गोष्ट आहे. तर अनेक पूर्वीच्या काही सूर्यग्रहण पाहताना फार पूर्वी लोकांच्या मनामध्ये अवेअरनेस नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी सूर्यग्रहण पाहिलं, त्यांच्या दृष्टीला इजा झाली, काहींना अंधत्व आलं आणि त्यापासून लोकांच्या मनात एवढी भीती बसली की सूर्यग्रहण चालू असताना घराच्या बाहेर पडायचं नाही. पण आज तुम्ही बघताय की ते हजारो लोक या सूर्यग्रहणाची मजा घेत आहेत आणि आमचा हेतू आहे की लोकांच्या मनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि विज्ञानामध्ये आमच्या कोकणातून एखादा खगोलशास्त्रज्ञ निर्माण झाला तर आम्हाला नक्की त्याचा आनंद होईल. धन्यवाद.